कल्याण शहरातील धर्मवीर आनंद दिघे पुलाचं उद्घाटन कोण करणार यावरून शिवसेना भाजपमधील राजकीय वातावरण तापलंय. सकाळी भाजप आमदार सुलभा गायकवाड यांनी पुलाची पाहणी करून सायंकाळी पूल खुला होणार असल्याचं सांगितलं. मात्र भाजपकडून संध्याकाळी पाच वाजता पुलाचं अधिकृत उद्घाटन होणार होतं. मात्र त्यापूर्वीच शिवसेनेनं अचानक कृती करत पूल वाहतुकीसाठी खुला केल्याची घोषणा केली. त्यामुळे पूल दुपारीच नागरिकांसाठी खुला झाला. यावेळी शिवसेनेने स्पष्ट भूमिका घेतली आहे की श्रेयासाठी केलेलं काम नाहीये, नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून पूल तत्काळ सुरू केला असल्याचं विधानसभा संपर्क प्रमुख महेश गायकवाड, शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी सांगितलंय. यावेळी माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी, नवीन गवळी, प्रमोद पिंगळेंसह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
याच्यात कुठल्याही प्रकारचा श्रेयवाद नाही आहे. गेल्या अनेक दिवसापासून इथले कल्याण पूर्वेचे नागरिक या ट्रॅफिकमुळे खूप अ, अडचणीचा विषय झालेला होता, कारण शहाडचा पूल ब्रिज शहाडचा ब्रिज बंद असल्यामुळे पूर्ण ट्रॅफिक ही कल्याणपूर या ब्रिजच्या मार्ग अ, मार्गाने जात होती. पण ह्या ब्रिजचं काम चालू झाल्यामुळे अ, इथं देखील ट्रॅफिक हे ब्रिजच्या खाली ट्रॅफिक होतं. इथले स्थानिक जे नगरसेवक आहे आमचे पप्पू पिंगळे असतील किंवा राजाराम आप्पा असतील, यांच्या माध्यमातून यांचे कार्यकर्ते सातत्याने रात्री दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत उभे राहून हे ट्रॅफिकची समस्या काढण्यासाठी ते प्रयत्न करत होते. त्यामुळे हा श्रेयवाद नाही, हा शिवसेना कशी आहे, शिवसेना ही सातत्याने तळागाळातल्या लोकांना जिथं जिथं अडचण आहे तिथं शिवसेना उभी राहते. त्यामुळे हा कुठल्याही प्रकारचा श्रेयवाद नाही, हा ब्रिज चालू व्हावा हीच आमची अपेक्षा होती आणि त्यामुळे आम्ही हा चालू केलेला.
उड्डाण पूल गेल्या अनेक दिवसापासून खराब होता आणि अनेक ॲक्सिडेंट आणि वाहतूक कोंडी मोठ्या मोठ्या प्रमाणात होत होती. हा रस्ता लवकरात लवकर चांगला मजबूत बनावा यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न करत होते. आमचे प-, इथले स्थानिक नगरसेवक पप्पू पिंगळे असतील, आमचे शहर प्रमुख निलेशजी शिंदे असतील, मल्लेशजी शेट्टी असतील, शरद पावशे असतील, आपले नवीन गवळे असतील आणि आमचे राजाराम पावशे साहेब हे सातत्याने महानगरपालिकेला पाठपुरावा करत होते आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी होत होती ती आज सुरळीत जाणार आहे. हा रस्ता खऱ्या अर्थाने महापालिकेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून हा उड्डाणपूल झालेला आहे. आज ह्या रस्त्याची मजबूतीने आणि चांगल्या प्रकारे हा याची डागडुजी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही प्रकारची वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता घेऊन आम्ही हा रस्ता सुरू केलेला आहे.
भाजप आमदारांनी काही वेळापूर्वीच पाहणी दौरा केला होता आणि पाच वाजता उद्घाटन म्हणून त्यांनी जाहीर केलं होतं. त्याआधीच तुम्ही उद्घाटन केलं, श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे.
बघा बघा इथल्या सामान्य जनतेला माहिती आहे कोण काम करतो आणि कोण काम करत नाही. या गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असताना सुद्धा आमचे नगरसेवक पप्पू पिंगळे हे वाहतूक कोंडी सोडत होते आणि रोज रात्रींदिवस या ठिकाणी आमचे शिवसैनिक कशा पद्धतीने काम चांगलं करता येईल याची पाहणी दररोज करत होते. आणि एक दिवस पाहणी करण्याने रस्ता झालेला नाही, तर हा आठ दिवसापासून आमच्या शिवसैनिकेच्या शिवसैनिकाच्या देखरेखीखाली हा रस्ता झालेला आहे.